मित्रांनो, इन्स्पेक्टर मंजू या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता देवाऱ्याच ना मंजूला सत्याच्या विरोधात जे काही पुरावे मायेने लपवून ठेवलेले असतात ना, हे तिला आता सापडलेले असतात आणि ते पुरावे मंजूच्या हातामध्ये येताच ना सत्यजित आता मंजूला बोलू लागतो की वाघमारे बघा, नीट बघा काय लिहिलेलं आहे या डॉक्युमेंटमध्ये. आणि मी जर खरंच गुन्हेगार असेल ना वाघमारे, तर आत्ताच्या आत्ता मला तुम्ही बेड्या घाला. आणि मग काय, मंजूच्या हातातून ते जे काही डॉक्युमेंट असतात ना ते खाली पडतात आणि खाली पडताच ना ते आगीमध्ये ते जळून खाक होऊन जातात. मंजू आता ते डॉक्युमेंट विझविण्याचा प्रयत्न करत असते, मात्र ते डॉक्युमेंट पूर्णपणे त्या ठिकाणी जळून जातात. हे पाहून आता त्या ठिकाणी सपना, माया आणि बाकीचे ज्या मेंबर्स ज्या ठिकाणी असतात ना ते जोरजोरात हसू लागतात, मंजूला चिडवत असतात आणि बोलू लागतात, ह्या नेबटला साधे हातातले डॉक्युमेंटसुद्धा जपून ठेवता येत नाही, टाकले जाळून. आता माया जी असते ना ती मंजूला नको ते बोलू लागते. तर मंजू बोलते, तुम्ही अजूनही माझ्या कचाट्यातच आहात बरं का, तुमच्या विरोधात माझ्याकडे पुरावे आहेत, हवं हवं तर मी आत्ताही तुम्हाला त्या जबाबावर अटक करू शकते. आणि तेवढ्यात SP साहेबांचा वरून कॉल येतो. तो आता मंजूला बोलू लागतो की काय चाललं तुमचं तिकडे वाघमारे, तुम्ही कुणाला सांगून त्या ठिकाणी मायाला अटक केलं होतं सांगा मला. तर मंजू बोलते, तसे माझ्याकडे पुरावे आहेत. तर तो बोलू लागतो, ते पुरावे मला दाखवा. तर मंजू बोलते, पण ते पुरावे जळून नष्ट झाले. तर तो बोलू लागतो, आत्ताच्या आत्ता तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये पोहोचा, त्यांना तुम्हाला अटक करायची ना काहीच गरज नाहीये. तर आता इकडे मंजू तिथून बाहेर येताच ना सत्यजित मंजूच्या मागावरती जातो. तो आता मंजूला बोलू लागतो की वाघमारे, मला माहिती आहे तुमच्या हातातून ते पेपर्स खाली पडले, आता काय तुमच्याकडे पुरावे नाहीये, पण माझ्या विरोधात जे काही पुरावे तुम्हाला सापडतील किंवा नाही सापडतील, नाही जरी सापडले ना तर ते पुरावे शोधण्यात मी तुम्हाला नक्कीच ना मदत करेल. त्यानंतर आता मंजू पोलीस स्टेशनमध्ये आलेली असते. आज जे काही घडून गेलेलं असतं ना त्याबद्दलच आता ती सर्वांनाच ना सांगू लागते की असं असं काहीतरी घडलेलं आहे. आणि मग काय, मंजू आता भारती मॅडमला बोलत असते, सत्याच्या विरोधात आपल्या पुरावे शोधून काढायचे आणि एकच माणूस मला यामध्ये मदत करू शकतो, तो माणूस म्हणजे तात्यासाहेब. आता सत्यजित बाहेर एकटंच ना मंजूचे स्वप्न बघत बसलेला असतो आणि तेवढ्यात त्या ठिकाणी आता बलमा साहेबांची ना एंट्री होते. बलमा बोलू लागतो, सत्या अरे त्या चांदण्यांकडे पाहून काय विचार करतोय रे तू? अरे तुझ्या मनातलं जरा ओठांवर आण ना, सांग मला काय घडलं होतं.
आता फ्लॅशबॅकमध्ये मंजू ज्या ठिकाणी ट्रेनिंगला आलेली असते ना, त्या ठिकाणी मंजू आता तिला त्या ठिकाणी काहीच ना जमत नसतं. साधं पळणंही तिला जमत नाही. आणि मग काय, सत्या त्या ठिकाणी पोहोचतो. ती मॅडम मंजूला नको ते बोलू लागते आणि मग सत्यजित बोलू लागतो की वाघमारे मॅडम, काय चाललंय तुमचं? साधं तुम्हाला धावताही येत नाहीये का? सकाळी 5 वाजता रेडी राहायचं तुम्ही. आणि मग काय, मंजूच्या ट्रेनिंग सेंटरवरती तिची जी राहण्याची सोय असते ना, तिथे सत्यजित रात्रीच पोहोचलेला असतो. तो मंजूला उठविण्याचा प्रयत्न करत असतो, मात्र मंजू काही उठतच नाही. सत्या खिडकीवरती जातो आणि खिडकी ठोठावत असतो, वाघमारे उठा, उठा वाघमारे. मंजूला तो हातही लावून उठविण्याचा प्रयत्न करत असतो. मंजूच्या शेजारीच एक मुलगीसुद्धा झोपलेली असते. आता त्या मुलीचा डोळा उघडतो आणि ती मंजूला बोलू लागते की कोण आहे बाहेर, बघ बरं मंजू. तर आता मंजू जेव्हा बाहेर बघते ना, तर ती बोलू लागते, बोकाच आहे बाहेर, मोठा बोका आहे बोका, तू झोप, तू झोप बरं, तुझी झोपमोड होणार. आणि आता सत्यजित बोलू लागतो, वाघमारे चला, वेळ झाली आता, तुम्हाला प्रॅक्टिससाठीच बोलवायला आलो इथे मी. मंजूला आता तो बाहेर घेऊन आलेला असतो. आता मंजूच्या कमरेला त्याने एक रशी आणलेली असते आणि तीच ना तो आता बांधू लागतो. आणि आता मंजू बोलू लागते, काय रे, किडनॅप करायचा प्लॅन आहे की काय? तर सत्या बोलतो, किडनॅप करायला मला तुम्हाला अशी बांधायची गरज नाहीये, मी असंही ना तुम्हाला किडनॅप करू शकतो वाघमारे. आता तुम्हाला 10 किलोमीटर धावायचं आहे माझ्यासोबत, चला प्रॅक्टिस करा. तर मंजू बोलते, नाही आज नको, आपण उद्या करूया ना. तर आता सत्या बोलतो, उद्या बिद्या काही नाही, 3 स्टार वर्दीत बघायचं आहे मला तुम्हाला, चला स्टार्ट करा. असं बोलून तो आता गाडी स्टार्ट करतो आणि मंजू आता सत्याच्या मागे त्या गाडीच्या धावत असते. आता मंजू खूप थकते आणि आता ती सत्याच्या गाडीवरती जाऊन बसते. आणि सत्या बोलतो, एवढ्या लवकर, आता फक्त 1.5 किलोमीटर झालंय, अजून 8.5 किलोमीटर तुम्हाला धावायचंय, चला. असं बोलून आता तो मंजूला तिथून ना पळून घेऊन जातो. अशा प्रकारे आजचा भाग इथे संपतो.